नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर किनवट शहरात उमेदवारी दाखल करण्यासाठी विविध पक्ष आणि अपक्ष उमेदवाराकडून विक्रमी उत्साह दिसून येत आहे. निवडणूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीत मोठ्या संख्येने अर्ज दाखल झाले असून शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. 17 नोव्हेंबर 2025 रोजी नगराध्यक्ष पदासाठी एकूण 18 उमेदवारांनी अर्ज दाखल केले, तर नगरसेवक पदासाठी 157 अर्ज दाखल झाले आहेत. यापूर्वीच्या 8 दिवसाच्या कालावधीत दाखल झालेल्या अर्जांची एकत्रित संख्या पाहता नगराध्यक्ष पदासाठी एकूण 28 अर्ज तर नगरसेवक पदासाठी तब्बल 267 अर्ज निवडणूक कार्यालयात प्राप्त झाले आहेत. या संख्येने अर्ज येणे हे पदाची प्रतिष्ठा आणि आगामी निवडणुकीतील अनिश्चितता स्पष्ट करणारे आहे. तसेच नगरसेवक पदासाठी 267 अर्ज येणे हे शहरातील प्रत्येक प्रभागात तीव्र स्पर्धा होणार असल्याचे संकेत देत आहे. राजकीय पक्षाकडून अधिकृत उमेदवार जाहीर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून अपक्ष उमेदवारांची देखील मोठी उपस्थिती दिसत आहे. पुढील काही दिवसात अर्ज छाननी, उमेदवारी अर्ज मागे घेणे आणि अंतिम यादी जाहीर होणार असल्याचे राजकीय समीकरणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपला Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.